तुला आई या शब्दाचा आणि सून या शब्दाचाच मेन अर्थ माहित नाही. आई कोणाला म्हणतात आणि सून कशी असते तेच माहित नाही तुला. अगं आई ती असते जे स्वतःच्या पोटाला जरी अन्न नसलं तरी आपल्या पहिलं लेकराच्या पोटाचा विचार करते, त्याला म्हणतात आई. आणि सून अशी असते पर फक्त तुला एवढं माहित आहे, 3 टाइम खायचं आणि टीव्ही बघत बसायचं, एवढंच माहित आहे तुला. खरी सून ही असते, घरात प्रत्येक सुख असो दुःख असो प्रत्येक गोष्टीत साथ देणारी असते. मला एवढं समजलंय माझ्या या काळात की कोण कोणाचं नसतंय. वाईट वेळ आली काय कोणच कोणाचं नसतंय. आणि समजा माझ्याकडे 4 पैसे आले असते आणि माझं कोणती सुखाची गोष्ट असली असती, सगळेच पळू पळून आले असते. पण अशा वेळात कुणी साथ नाही दिली. आणि मग जाऊ द्या, मला गरज पण नाही कोणाची. माझी लेकरं तेच माझा आधार आणि त्यांना बघूनच मला हिंमत येते प्रत्येक गोष्टीची. हा पैसे पैसे हा हा. कसं आहे माहित आहे का तुला, आता चांगलं वाटतंय पण येऊ दे वेळ येणार, अशी एक वेळ येणार त्यावेळेस तुला माझ्या बोललेल्या प्रत्येक शब्दाचे बोल माझे आठवणार तुला. हा थांब. मी बोललेला प्रत्येक शब्द तुला नंतर आठवणार. थांब, तो व्हिडिओ व्हिडिओ बघ बघ आणि मग पश्चाताप होणार, पण त्यावेळेस उपयोग नाही होणार मी बोललेल्या या शब्दांचा. त्यावेळेस वेळ निघून गेलेली असणार आणि तू एकटीच पडणार त्यावेळेस. तुला फक्त खायचं, 3 टाइम खायचं, टीव्ही बघत बसायचं. पाणी पिती जा. आज माझे लेकरं एवढेसे एवढेसे लेकरं फिरतायत, पण कुणी नाही विचारलं की या बाबा आमच्याकडं. माझ्या लेकरांना कुणी नाही म्हटलं, एवढा सण गेला लक्ष्मीचा ह्याचा, कुणी नाही म्हटलं की लेकरांना घेऊन ये जेवायला. माझ्या लेकरानं खाल्लंय काय, पिलंय काय, कोण नाही विचारत. आणि जाऊ द्या, कोणी विचारू पण नका. तुम्हाला असं वाटतंय काय तुम्ही विचारल्याच्या नंतर आणि तुम्ही बोलल्याच्या नंतर माझ्या लेकराला मिळेल सगळं? माझ्या लेकराला काय कमी पडू देणार नाही मी. मी स्वतः कोणाच्या इथं भीक मागल, कोणाकडं भीक नाही मागणार मी कोणाकडं, असं मी नोकर बनून राहील, स्वतःला विकून टाकेल मी, पण माझ्या लेकरांना कमी पडू देणार नाही. त्रिशा मामाला सांग, इकडं सांग. त्रिशा तुला कुणीतरी खायला ये म्हणून म्हटलं का ग? हा काय आहे? हा तुला त्या शब्दाचा, आई या शब्दाचाच अर्थ मेन माहीत नाही. जन्म दिलाय म्हणजेच आई नाही होत. फक्त बाबा आपण एखाद्या जीवाला जन्म दिलाय आणि झाली आई, नाही नाही नाही. आई या शब्दाचा जर अर्थ तुला माहीत असला असता तर तू अशा लेकरांना सोडूनच गेली नसती. इकडे ये पळ, एक एक व्हिडिओत बघ. मामा मामा मामा, पळ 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 पळ. तो कोण, तो कोण? ये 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 ये, पळ पळ. खेळती ती, काय सतत रडते असं नाही, खेळत असते. ह्यो खित मामा, त्योक त्योक. त्रिशा इकडे ये. त्योक त्योक. हा, आणि मला सांगाय निघाली काय तू? मला शिकवाय निघाली? मला शिकवू नको, मला ज्ञान देऊ नको. तुला किती केवढं काय काळजी आहे लेकरांची माहीत आहे मला. लई फसलो रे मी देवा, लई फसलो मी. आणि कधी पण आपापल्यातली पाहुण्या रावळ्यातली म्हणजे आपल्या जुन्या नात्यातली पोरगी तर करूच नाही. तिथंच फसलो आम्ही. ये इकडे ये. ते व्हिडिओत बघ, व्हिडिओत बघ, व्हिडिओत बघ. आंबा फोडायचा? अगं लिंबू आहे त्रिशा. ये इकडं, इकडे खाली बस. त्या दिवशी लक्ष्मीचा सण होता, त्या दिवशी कुणी म्हटलं का रे तुम्हाला असं की जेवायला या आमच्या इकडं असं तसं?
नाही.
आणि मी तुम्हाला उपाशीच ठेवलं काय? म्हणजे मी तुम्हाला काही ना काही करून घातलं का नाही?
हा.
कुणी म्हटलं का या जेवायला?
नाही.
हा, मग या एवढ्याशा लेकरांना म्हटलं यावरनं समजून जावा, कोण कोणाचं नसतंय. जिथं मध असतंय का तिथंच माशा हे करतात, तिथंच माशा जमा होतात मधाजवळच. मध नसलं की तिथं एक पण माशी भोंबत नाही, फिरत सुद्धा नाही अशी. याचा अर्थ असा, माणसाकडं पैसा पैसा वगैरे असला की तरच त्याच्याजवळ सगळेच येत असतात, नाहीतर कोण कोणाचं नसतंय. जाईल माझा हा पण वेळ कसा तरी निघून. सावली एकाच ठिकाणी राहत नसते, फिरत असते. सावली एकाच ठिकाणी राहत नाही, 4 दिवस असत्यात. काय?
हळूहळू विसर पडतोय, लेकरांना देखील विसर पडतोय, पण आठवण तर येतच असेल ना त्यांना. अरे इकडून या. हे कंपाळावरचा टिळा पुसला म्हणते ती. नको नको ग, नको. खुश आहे आम्ही. काय लागलं इथं? रक्त कसं निघायलंय? हो इथं कोणी मारलं? कोणाकडे जायचं नाही. कोणी फोन जरी दिला तरी बोलायचं नाही. काय म्हणतोय? आ मी नसलो आणि कुणी जर फोन दिला, हे बघ तुझ्या आईचं फोन आले, मम्मीच फोन आले, तर बोलणार का?
नाही.
आ जोरात सांग, बोलणार का?
नाही. नाही.